नमस्कार मित्रांनो, आज आहे शनिवार आणि मी आमच्या गावातीलच हनुमानाचे दर्शन घेऊन आता निघालो आहे परभणी तालुक्यातील मानवत येथील येशवाडी या त्रिमुखी नवसाला पावणाऱ्या हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी. परभणी रोडवरून अगदी दोन किलोमीटरच्या अंतरावर जागृत त्रिमूर्ती हनुमान मंदिर हे कोल्हा किंवा येशवाडी हे गाव, इथे हनुमानाचे प्रसिद्ध असे मंदिर आहे. लाखो भाविक भक्त या मंदिराच्या दर्शनासाठी लांबून दूरवरून आपला मनोकामना, इच्छा, आकांक्षा बोलण्यासाठी लांबून येतात. आपण पाहत आहात रस्त्याने रांगची रांग आहे. दोन किलोमीटरपासूनच प्रसादाचे भांडार किंवा पेढे, नारळ, फूल यांचे स्टॉल लागलेले आहेत. आपण पाहत आहात खूपच गर्दी या येशवाडी गावासाठी होत असते. मंदिराचे सध्या बांधकाम चालू आहे. येशवाडी त्रिमूर्ती हनुमान मंदिर महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यामध्ये मानवत तालुक्यात एका माळरानात वसलेले आहे. हे मंदिर येशवाडी गावापासून सुमारे अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे आणि या मंदिराचे व्यवस्थापन परमपूज्य श्री शिवेंद्र चैतन्य महाराज पाहतात. श्री त्रिमूर्ती हनुमान मंदिर, येशवाडी, मानवत, तालुका परभणी, जिल्हा महाराष्ट्रामध्ये आहे. परभणी पा शहरापासून साधारण अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर हे गाव वसलेले आहे. परमपूज्य श्री शिवेंद्र चैतन्य महाराज इथलचे पुजारी आहेत. हे मंदिर एका माळ रानात वसलेले असून हे जागृत देवस्थान मानले जाते. आपण पाहत आहात इथे प्रसादासाठी खूप भाविक भक्त आपलं योगदान देत असतात. खिचडी, ज्यांना उपवास आहे त्यांना साबुदाणा खिचडी, तांदळाची खिचडी इथे वाटप केले जाते. सध्या मंदिरासमोरचा पॅन्डॉल जो मोठा सभा मंडप आहे तो पाडलेला असून आता नवीन बांधकाम त्याचे सुरू आहे. आपण पाहता मोठमोठ्या गज इथे टाकलेले आहेत आणि खूप महान असं कार्य येथील पंचक्रोशीत आणि भाविक भक्त आपल्या देणगीमधून हे मंदिराचं बांधकाम आणि सभामंडपाचं बांधकाम होत आहे. आपण पाहत आहात सध्या पावसाळ्याचे दिवस असूनही लोक दर शनिवारी खूप गर्दी होते.
बघा, खूपच लांब ते लांब अशी रांग आहे. येथेच मंदिराच्या बाजूलाच देवाची गादी, त्रिधारा देवाची गादी म्हणून इथे छोटंसे मंदिर आहे. लोक छत्री, रेनकोट घेऊन मंदिराच्या बारीला उभे आहेत. साईडला प्रसादाची प्रसादालय म्हणून तिथे छोटंसं घर आहे. ही त्रिमुखी मंदिर मूर्ती आहे, ज्या मूर्तीला त्रिमुख आहेत, तीन मुखे आहेत आणि हा नवसाला पावणारा देव आहे. ज्या भाविक भक्तांची मनोकामना पूर्ण होते, जी इच्छा बोलली ती पूर्ण होते, ती या झाडाला नारळ बांधतात. आपण पाहत आहात मोठमोठे गज, मोठमोठ्या सळ्या इथं पडलेल्या आहेत. भाविक भक्तांच्या देणगीमधून हे सर्व सहकार्य सहकार्यामधून चाललेलं आहे. लाखो भाविक भक्त येऊन इथे एक बोर्ड लावलेला आहे, श्री त्रिमूर्ती हनुमान मंदिर येशवाडी. आणि साईडलाच एक मोठं डोंगरावरती शनीचं एक ठिकाण आहे. आपण पाहत आहात. आम्ही मित्रांनी तेथे साईडला बसून फोटो वगैरे काढलेत. तेथे आम्हाला गिरगाव महाराजांची भेट झाली, त्यांचं आज कीर्तन होतं. माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हनुमान.